नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. येरे येरे पावसा असं म्हणता म्हणता आता जारे जारे पावसा असं म्हणायची वेळ आली आहे. ज्या मराठवाड्याला आपण दुष्काळ भूमी म्हणून आत्तापर्यंत संबोधत आलो, त्याच मराठवाड्यात आता ओला दुष्काळ पडला आहे. अतिवृष्टी, पूरसदृश परिस्थिती यामुळं पावसानं मराठवाड्यातल्या प्रत्येक बळीराजाला रडवलंय. सध्या सर्वत्र देवीचा जागर आहे, लक्ष्मीचं पूजन होतंय, पण याच MAHARASHTRA च्या लक्ष्मीच्या डोळ्यात मात्र अश्रू आलेत. कुठं कुणाची भिंत खचली आहे, कुठं कुणाची चूल विझली आहे, कुठं कुणाची शेती बुडाली तर कुणाची जनावरं बुडाली. आभाळ फाटलं, काळीज तुटलंय. आता या बळीराजाला खऱ्या अर्थानं साथ द्यायची वेळ आली आहे. म्हणूनच मी लाईव्ह घेऊन आलोय. झाले का मंत्र्या संत्र्यांचे दौरे? चला आता ढिलं पडू नका, सढळ हातानं बळीराजाला मदतीचा साथ द्या. या मराठवाड्यात धाराशिव, बीड, नांदेड शिवाय पश्चिम MAHARASHTRA, सोलापूरचा भाग आणि त्याच जोडीला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विदर्भातला देखील काही भाग पाण्याखाली गेला आहे. तिकडं सोलापूरला तर माढा तालुक्यात सीना नदीला पूर आल्यानं अत्यंत भयानक परिस्थिती झाली आहे. इतकंच नव्हे तर 20 सप्टेंबर पासून हा पाऊस नुसता हाहाकार माजवतोय. 8 जणांचा मृत्यू आतापर्यंत या मराठवाड्यानं बघितलाय. 10 जण जखमी झालेत तर 150 जनावरं दगावली आहेत. 327 घरं, गोठे जमीनदोस्त झाले. खरं तर राज्यात प्रामुख्यानं 30 जिल्ह्यांना या पावसाचा फटका बसलाय. पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. तूर, मूग, सोयाबीन, कापूस, उडीद आणि फळबागांचं सुद्धा. आता मंत्र्यांचे दौरे सुरू झालेत. प्रत्येक जण धाव घेतोय तो मराठवाड्यात.
मुख्यमंत्री असो, दोन्ही उपमुख्यमंत्री असो किंवा इतर खात्यांचे मंत्री असो, आमचे कृषी मंत्री असो, सगळे जण आता मराठवाड्यातल्या त्या बळीराजाच्या बांधावर गेलेत जिथं बांधच उरला नाहीये. कारण की सगळं काही, कांदा म्हणा, ऊस म्हणा, सोयाबीन म्हणा, सगळं पाण्याखाली गेलं. अक्षरशः खरीपाची वाट लागलीये आणि येणारा रब्बी हंगाम देखील धोक्यात आलाय. अशा परिस्थितीत या बळीराजाला प्रत्येकानं साथ देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांचा हंबरडा म्हणजे न सुटणारे प्रश्न झालेत. संसार, शेती सगळं बुडालंय. शेतामध्ये जमिनीत पाय सुद्धा ठेवता येत नाही इतका चिखल झालाय. रखरख करून दुष्काळ दाखवणाऱ्या या मराठवाड्याला आता या पावसानं ओला दुष्काळ दाखवलाय. खरं तर या बातम्या देताना करताना माझ्यासह सर्वांचंच अंतःकरण पिळवटून निघतंय, पण करणार काय? आमच्या हातात फक्त काय आणि कुठं घडलंय हे दाखवणं आहे, पण त्याच्यावर इलाज करायचा आहे तो आता सरकारनं, या मायबाप सरकारनं खरं तर आता कोणत्याही प्रकारची अडनीड न ठेवता शेतकऱ्यांना सढळ हातानं मदत करायची आहे. तिकडं कृषी मंत्र्यांनी आजच जाहीर केलंय की ज्या भागांमध्ये जिथं जिथं पिकांचं नुकसान झालंय त्यांच्याकडनं कर्ज वसुली करण्यात येणार नाही, तशा सूचना बँकांना दिल्या देखील. खरं तर विदर्भ, मराठवाड्यातली, पश्चिम MAHARASHTRA तली, उत्तर MAHARASHTRA तल्या काही भागातली परिस्थिती अत्यंत बिकट आहे. काही ठिकाणी ढगफुटी झाली आहे, ज्याला आपण आभाळ फाटलं असं म्हणतो. कुठं जमीनच वाहून गेली आहे, माती देखील शिल्लक राहिली नाही. आता खरं तर परतीचा पाऊस, पण अशाच पावसानं जाता जाता तुमच्या आमच्या डोळ्यांमध्ये अश्रू आणले. शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपयांची मदत रिलीज केल्याचं मुख्यमंत्र्यांनी नुकतंच जाहीर केलंय. 31,64,000 इतक्या शेतकऱ्यांसाठी ही मदत जाहीर करण्यात आली आहे. आतापर्यंत 975.5 मिलीमीटर इतका पाऊस पडलाय, ज्याची सरासरी 102% इतकी आहे. काही भागांमध्ये पूर परिस्थितीमुळं लोक अडकून पडले.
नदीकाठची जी गावं आहेत तिथल्या अडकलेल्या नागरिकांना स्थलांतरित करण्यासाठी NDRFचे, SDRFचे जवान प्राणांची शर्थ लावून त्या ठिकाणी त्यांचा जीव वाचवतायत. काही भागात पूर परिस्थितीमुळं, म्हणजे उदाहरणार्थ अहिल्यानगर, जळगाव, सोलापूर, बीड, परभणी या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली आहे आणि तिथं हे जवान रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून आपलं बचाव कार्य पार पाडतायत. मुख्यमंत्र्यांनी असंही घोषित केलंय की मृत्यू झाला असल्यास त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना मदत करण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. जे काही नुकसान झालंय त्याला अनुसरून नियमानुसार मदत करण्यात येईल. केंद्राकडूनही मदतीचा प्रस्ताव, म्हणजे केंद्राकडे मदतीचा प्रस्ताव पाठवलाय, फक्त आता ती मदत मिळण्याची वाट पाहिली जातीये. तोपर्यंत NDRFचे जे ॲडव्हान्सचे पैसे आलेले आहेत त्याचा वापर सुरू करण्यात येईल असंही त्यांनी म्हटलंय. 2215 कोटींपैकी 1829 कोटी खालपर्यंत पोहोचलेले आहेत, उरलेले 2 दिवसांमध्ये पोहोचतील. स्थलांतरित लोकांच्या राहण्याची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. पूर परिस्थिती आटोक्यात येईपर्यंत आणि जोपर्यंत तिथल्या भागाची सफाई होत नाही तोपर्यंत सर्व खर्च सरकार करेल. घरं, जनावरं, शेतीचं स्वतंत्र असेसमेंट देखील होईल असं देखील त्यांनी म्हटलंय. त्यानुसार नुकसान भरपाई देण्यात येईल. यावर आता विजय वडेट्टीवार असतील किंवा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असतील किंवा इतर सगळे विरोधक जे नेते आहेत त्यांनी मात्र सरकारनं लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली आहे. एकतर अभूतपूर्व पाऊस, त्यात अतिवृष्टी, ढगफुटी, त्यामुळं गुरं ढोरं, रस्ते, जमीन, पीक, माती सगळं काही वाहून गेलंय. आता पंचनामे युद्ध पातळीवर करण्याचं काम सुरू झालेलं आहे. खरं तर या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी स्पष्टपणे आदेश देखील दिलेले आहेत की कुणाकडूनही कर्ज वसुली करण्यात येऊ नये. मुळात पंचनामे युद्ध पातळीवर सुरू झालेले आहेत, सर्वांना दिवाळीपूर्वी मदत पोहोचवली जाणार असं आश्वासन त्यांनी दिलंय. ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात वरिष्ठ पातळीवर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री निर्णय घेतील. निकषानुसार काय करायचं तो निर्णय त्यांच्या हाती आहे. खरं तर अतिवृष्टीचा अंदाज होता का असं जेव्हा त्यांना विचारण्यात आलं तेव्हा अंदाज नव्हता. हवामान बदलामुळं एकाच दिवशी वर्षाच्या सरासरी इतका पाऊस पडला, त्यामुळं एवढं अतोनात नुकसान झालंय. आता या सगळ्या प्रकारात जर आपण पाहिलं तर खरं तर ओला दुष्काळ मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर MAHARASHTRA तील काही जिल्ह्यांमध्ये पूरसदृश परिस्थिती, शेती व घराचं मोठं नुकसान, त्यामुळं तो जाहीर करण्याची मागणी आता आग्रही होऊ लागली. खरं तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मात्र ही मागणी तुर्तास तरी फेटाळून लावल्याचं दिसतंय. या दोघांनीही ओला दुष्काळ हा शब्द खुबीने टाळलाय किंवा त्या संज्ञेचा वापर करण्याचा त्यांनी पूर्णपणे टाळण्याचा भाग केलाय. यामध्ये फडणवीस यांनी असं म्हटलंय की ओला दुष्काळ हा केवळ बोली भाषेतला शब्द आहे, सरकार सर्व नुकसानीची भरपाई देणार आहे, टंचाईच्या परिस्थितीत शेतकऱ्यांना ज्या सवलती मिळतात त्या सर्व सवलती दिल्या जाणार आहेत. तिकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर म्हटलंय की एका दिवसात 65 मिलीमीटर पाऊस झाला नसला तरी सातत्यानं थोडा थोडा पाऊस पडत राहिल्यानं नदीतील पाण्याला पूर आला. दादांनीही थेट ओला दुष्काळ ही संज्ञा मात्र वापरण्याचं खुबीनं टाळलं, कारण एकदा का अधिकृतरित्या ओला दुष्काळ जाहीर केल्यास सरकारी नियमांनुसार मोठ्या प्रमाणावर निधी आणि सवलती द्याव्या लागतात. विरोधक मात्र ओला दुष्काळ जाहीर न झाल्यास आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहेत. तिकडे अजितदादांच्या पक्षाच्या आमदारांनी, मंत्र्यांनी, खासदारांनी एक महिन्याचा पगार मदत कार्य म्हणून या पूरग्रस्तांना देण्याचा निर्णय घेतल्याची माहिती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली आहे. आता काही शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे, एक प्रसंग सांगतो की बीडमध्ये पाटोद्यात एका शेतकऱ्याचं 4.75 एकरातलं पीक पाण्यात गेलंय. यामध्ये त्यानं सोयाबीन लावला होता, बाजरी पेरली होती, कांदा लावला होता. महिनाभरात कांदा हाताशी पण येणार होता, 20-25 हजार खर्च देखील केले त्यासाठी, पण आता कांदाही पाण्यात गेला, बाजरीही गेली, खायचं काय असा प्रश्न आता या शेतकऱ्यासमोर, त्याच्या कुटुंबियांसमोर उभा राहिला. गेल्या 50 वर्षांमध्ये असा पाऊस पडला नाही असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. इथलं तळं कधी भरत नव्हतं, आता 3-4 तळी दुथडी भरून वाहू लागली आहेत. इतका पाऊस या ठिकाणी झालाय. कुणाच्या फळबागा, मोसंबीच्या बागा देखील पूर्णपणे पाण्याखाली गेल्या. बीडमध्ये तर अक्षरशः लष्कराला पाचारण करून तिथल्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवावं लागलंय, अशी परिस्थिती झाली आहे. आधी अतिवृष्टी, मग पूर, मग दुष्काळ, मग वादळ, हे आता क्रमाक्रमाने येऊ लागले. त्यामुळं पर्यावरणीय बदल, हवामान बदल हे आता निसर्गचक्र सुरुवात झालीये आणि त्याला तोंड देणं, पण त्यातून मार्ग काढणं हे देखील आपल्या हाती आहे, हे माणसानं विसरू नये. मुळात पूरग्रस्तांसाठी जी काही मदतीची भूमिका आता सगळेच जण घेतायत, मदतीचा ओघ सुरू झालाय, त्यात मात्र आज एक गोष्ट खटकली, ती म्हणजे जे काही मंत्री त्या ठिकाणी मदत घेऊन जात आहेत, उदाहरणार्थ परिवहन मंत्री शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी पाठवलेले मदतीचे टेम्पो मात्र काही लोकांनी परत पाठवायची त्या ठिकाणी भूमिका घेतली आहे. त्याचं कारण असं की या प्रताप सरनाईकांनी मदतीच्या नावाखाली आपली चमकोगिरी, जाहिरातबाजी आणि प्रचारकी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी जे काही किट दिलेत त्या मदतीच्या किटवर प्रताप सरनाईक आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचाच फोटो लावलाय. त्यामुळं तिथले नागरिक संतापले. धाराशिवमध्ये याचं वाटप होत होतं. अनेक नागरिकांनी याबद्दल खंत बोलून दाखवली. खरं तर अशा वेळी राजकारण बाजूला ठेवायला पाहिजे. तिकडे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना देखील याबाबत नाराजी व्यक्त केली आहे, पण त्यांनी विरोधकांना देखील या ठिकाणी सुनावलंय की तुम्ही कशी मदत केली होती आम्ही बघितलं होतं, 10 किलो सांगितलं आणि 1 किलो दिलं. पण मुळात आता हा सगळा प्रकार राजकारणाचा नाहीये. राजकारण बाजूला ठेवायला हवं. जाहिरातबाजी, चमकोगिरी याचा काहीच उपयोग नाही. मंत्र्या संत्र्यांचे दौरे नुसते होतात, तेवढ्यापुरतं बांधावर जातात. आता तर बांध पण शिल्लक राहिलं नाहीये. शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतात का नाही त्यांचं त्यांना माहिती, आणि पुन्हा एकदा तिथून आम्ही ह्याव करू त्याव करू असं म्हणून निघून येतात. पण आता बाद झालं. आता तुम्ही ढिलं पडू नका. सरकारनं ढिलं पडलं नाही पाहिजे, उलट ढिला हात सोडला पाहिजे. सढळ हातानं जितकी मदत या बळीराजाला करता येईल तेवढी करणं आता अत्यंत गरजेचं आहे. मराठवाड्यातील पूरग्रस्तांना अक्षरशः स्वतःचा फोटो आणि चिन्ह छापलेल्या पिशव्यांमधून जर मदत पुरवली जात असेल तर हे काय आहे? अशा दुष्काळ आणि पूरग्रस्त भागांमध्ये जर तुम्ही तिथेही राजकारणाची टिमकी वाजवत असाल तर हे MAHARASHTRA च्या संस्कृतीला शोभणारं नाही, हे देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. आता मुळात मराठवाड्यात 8 जिल्हे, त्यातले 4-5 जिल्हे तर पूर्णपणे पूरसदृश परिस्थितीत आहेत, अतिवृष्टी झालेली आहे. एकतर मराठवाड्यात 87 धरणं, छोटी मोठी मध्यम स्वरूपाची, पण ज्या मराठवाड्यात आतापर्यंत फक्त रखरखत ऊन आणि दुष्काळ होता, आता चक्र उलट फिरलं आणि या ठिकाणी आता ओला दुष्काळ पाहायला मिळतोय. इतकं की या अतिवृष्टीमुळे नदी नाले तुडुंब भरले, धरणं क्षमतेच्या पलीकडे गेली आणि शेवटी अचानक पुरासारखी परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे दुष्काळापासून पुरापर्यंत असा प्रवास या मराठवाड्याचा डोळ्यांदेखत पाहतो आपण. या मराठवाड्यामध्ये खरं तर कोट्यवधी घनमीटर इतकी पाण्याची साठवण करता येईल अशी धरणं आहेत.
पण धरणांचं व्यवस्थापन नीट नाही ही खरी समस्या आहे. काही धरणांमध्ये पाऊस सुरू होताच दरवाजे उघडले जातात, दीर्घकाळ त्यामध्ये गाळ साचलेला असतो, शेवटी जो काही पाणी साठवण क्षमता असते ती कमी होते. दरवाजाजवळील गाळामुळे पाणी रोखून धरणं सुरक्षित ठेवणं धोकादायक ठरतं आणि मग शेवटी थोडा पाऊस झाला की पाणी सोडण्याची प्रक्रिया येते. त्यामुळे खालच्या गावांना कायम पुराला सामोरं जावं लागतं. जर हीच लहान लहान धरणं, शेततळी, पाझर तलाव जागोजागी उभारले गेले तर पावसाचं पाणी साठवलं जाईल, त्याची साठवण विखुरली जाईल आणि याचा थेट फायदा म्हणजे भूजल पातळी वाढेल, शेतीला वर्षभर पाणी मिळेल, मोठ्या धरणातनं अचानक पाणी सोडण्याची वेळही कमी येईल. पण इथे राजकीय इच्छाशक्ती हवी आणि तीच मात्र कमी पडतीये. आजची पूरस्थिती ही केवळ अतिवृष्टीची नाहीये, तर धरण व्यवस्थापनातील त्रुटी आणि दीर्घकालीन नियोजनाच्या अभावाची देणगी आहे असं म्हटलं तर हरकत नाही. मुळात मराठवाड्यानं दुष्काळाची झळ सोसली आहे, सुक्या दुष्काळाची आपण म्हणू. आता ओल्या दुष्काळाच्या देखील धारा मराठवाड्यांच्या डोळ्यांमधून वाहत आहेत. खरं तर गाळ काढण्याची ही जी मोहीम आहे ती इतकी तातडीनं त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे की मराठवाडा खऱ्या अर्थानं दुष्काळ ते पूर या दुष्टचक्रातून बाहेर काढायचा असेल तर कोणत्याही परिस्थितीत पावसाचं पाणी धोक्यात नाही तर साठ्यात कसं ठेवता येईल याचा प्रयत्न व्हायला हवा. यामुळे नुसते मंत्र्या संत्र्यांचे दौरे त्या ठिकाणी होऊन काही चालणार नाही. त्यासाठी आता दीर्घकालीन उपाययोजना राबवणं गरजेचं आहे आणि या उपाययोजना राबवण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत सरकारनं आता अशा धोरणात्मक निर्णयांकडे वाटचाल करायला हवी. आम्ही फक्त तहान लागलं की विहीर खोदतो अशी परिस्थिती आहे, तर तसं होता कामा नये. विरोधक असतील किंवा सत्ताधारी हातात हात घालून आता या बळीराजाला साथ देण्यासाठी, बळीराजाला मदत करण्यासाठी, त्याच्या हाकेला प्रतिसाद देण्यासाठी धावलं पाहिजे. राजकारण चमकोगिरी टिमकी वाजवणं बंद करा आणि शेतकऱ्यांच्या मदतीसाठी धावून जा, कारण ढग फुटलंय, आभाळ फाटलंय, काळीज तुटलंय. माझ्या बळीराजाला साथ द्या, माझ्या बळीराजाला साथ द्या. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.